समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल सौ सीमा विनायक शेटे यांचे हार्दिक. पलूस तालुक्याला आनंदाच्या शिध्याची प्रतीक्षा असून अद्याप 16.5 रेशन कार्डधारक यापासून वंचित असल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने रेशन कार्डधारक नागरिकांसाठी गौरी गणपतीनिमित्त आलेला आनंदाचा शिधा पलूस तालुक्यात त्वरित वाटप करावा अशी मागणी आनंदाच्या शिध्यापासून वंचित नागरिकांच्या मधून होत आहे. पलूस तालुक्यात एकूण 26,860 रेशन कार्डधारक कुटुंब आहेत. यापैकी रेशन कार्डधारक फक्त 9,721 कुटुंबांना आनंदाचा शिधा मिळाला आहे, तर 16,539 रेशन कार्डधारक कुटुंबे या आनंदाच्या शिध्यापासून वंचित असल्याची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने गौरी गणपती उत्सवानिमित्त नागरिकांना आनंदाचा शिधा देण्यात आला. मात्र पलूस तालुक्यातील 60 पैकी फक्त 21 दुकानांना आनंदाचा शिधा मिळाला आहे, तर उर्वरित 39 रेशन दुकानदार अजूनही आनंदाच्या शिध्याच्या प्रतीक्षेत आहेत. पलूस तालुक्यातील भिलवडी, तुपारी, धयारी, दुधोंडी, घोगाव, सांडगेवाडी, पुंदी, पुंदीवाडी, बांबवडे, अंकलखोप या गावांना आनंदाचा शिधा मिळाला आहे, तर कुंडल येथील 2 दुकानांसह इतर गावे या आनंदाच्या शिध्यापासून वंचित आहेत. हा शिधा आला असला तरी त्यातील तेल येणे बाकी आहे, त्यामुळे काही ठिकाणी वितरण करण्यात आले नाही. तालुक्यात गरीब मोलमजुरी करणारे लोक मोठ्या प्रमाणात राहतात. महाराष्ट्र शासनाकडून आनंदाच्या शिध्यामध्ये अल्पदरात तेल, रवा, डाळ, साखर इत्यादी वस्तू देण्यात येत आहेत. मात्र गणपती विसर्जन होऊन 2 आठवडे झाले तरी अद्याप बऱ्याच गावांना शासनाकडून आनंदाचा शिधा वाटप झालेला नाही. पुढील महिन्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता लक्षात घेता त्यापूर्वी आनंदाचा शिधा वाटप होणे गरजेचे आहे. शासनाकडून देण्यात येणारा हा आनंदाचा शिधा ताबडतोब ग्राहकांना, नागरिकांना वाटप करावा अशी मागणी पलूस तालुक्यातील नागरिकांमधून होत आहे.
भिलवडी या ठिकाणी अन्न पुरवठा व धान्य विभाग दक्षिण भाग भिलवडी सोसायटी यांच्यामार्फत आम्हाने आनंदाचा शिधा हा चांगल्या पद्धतीने आणि पूर्णपणे वाटप झाला. त्याच्याबद्दल विभागाचे आणि आमच्या दक्षिण सोसायटी भिलवडी यांचे व पूर्ण शासनाचे पूर्णपणे आभार मानतो. आणि
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.